यशाच्या अगदी जवळ जाऊन जेव्हा काही अनपेक्षित गोष्टींमुळे पराभवाला सामोरं जावं लागतं आणि त्यातही जिंकण्याची शाश्वती अधिक असते, तेव्हा तो पराभव प्रचंड जिव्हारी लागतो. असंच काहीसं घडलं होतं टोकियो ऑलिम्पिक 2020ला, जेव्हा भारताची नेमबाज खेळाडू मनू भाकरला ऐन सामन्यादरम्यान तिच्या पिस्टलमध्ये बिघाड आल्यामुळे तिची तब्बल 20 मिनिटं विदाऊट शूट वाया गेली आणि 55 मिनिटात जिथे 44 शॉट अपेक्षित होते तिथे वेळ गेल्यामुळे फक्त 14 गन शॉट मनूला मारता आल्याने तिला पदकापासून दूर राहावं लागलं होतं. यावेळी अनेकांनी तिला साथ दिली तर अनेकांकडून टीका देखील झाली, पण पदक जिंकण्याची इच्छा कायम होती. पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या निमित्ताने ती संधी पुन्हा चालून आली आणि घडलंही तसंच. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जेव्हा भारताला पहिलं पदक मिळालं तेव्हा सगळीकडे एकच चर्चा आणि एकच नाव होतं, मनू भाकर. आणि आता हे नाव भारतीय ऑलिम्पिक विजेत्या खेळाडूंच्या यादीत सन्मानानं घेतलं जाईल. आणि अजूनही आपल्याला मनू भाकर कोण आहे हे माहिती नसेल तर आपल्याला हे जाणून घेतलं पाहिजे की मनू भाकरचं हे मेडल काही साधारण मेडल नाहीये. नेमबाजीमध्ये पदक जिंकणारी मनू भाकर भारताची पहिली महिला ठरली आहे. आणि ज्या पद्धतीने टोकियो ऑलिम्पिक ते पॅरिस ऑलिम्पिक असा मनू भाकरचा प्रवास राहिला आहे, त्यानंतर तरी आपल्याला मनू भाकर विषयी माहिती घेतलीच पाहिजे. या विजयामुळे 12 वर्षानंतर भारताने शूटिंगमध्ये मेडल जिंकलं आहे. याआधी 2004 ते 12 दरम्यान भारताने नेमबाजीमध्ये 2004ला अथेन्स ऑलिम्पिकमध्ये दुहेरी ट्रॅप शूटिंग प्रकारात राजवर्धन सिंग राठोड यांनी रौप्य पदकाची कमाई केली होती. त्यानंतर 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये यामध्ये आणखी प्रगती करताना अभिनव बिंद्राने 10 मीटर एअर रायफल शूटिंग प्रकारात पदक जिंकताना भारताला कोणत्याही खेळ प्रकारातलं पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल मिळवून दिलं होतं. 2012 लंडन ऑलिम्पिकमध्ये विजय कुमारने 25 मीटर रॅपिड पिस्तूल शूटिंगमध्ये रौप्य तर गगन नारंगने 10 मीटर एअर रायफल शूटिंगमध्ये कांस्य पदकाची कमाई केली होती. पण मनू भाकरच्या या एका विजयाने टोकियो ऑलिम्पिकची सल भरून निघणारी नव्हती. म्हणून की काय, मनू भाकरने सरबजोत सिंगच्या सोबतीने 10 metre air rifle mix team प्रकारात आणखीन एका Bronze पदकाची कमाई केली आणि या विजयासोबत आणखीन एक विक्रम आपल्या शिरपेचात रोवला. मनू भाकर एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 पदक जिंकणारी भारताची पहिली खेळाडू ठरली आणि वेळ आली तर 25 मीटर एअर रायफल प्रकारात आणखीन एका पदकाची कामगिरी ती करू शकते. असं झालं तर भारतासाठी ती एक लक्षवेधी कामगिरी ठरेल.